छत्रपती शिवाजी महाराज की जय! बोला बजरंग बली की जय! बोला बजरंग बली की जय! जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सेंट अलाॅयसिस कॉन्व्हेंट स्कूल या ठिकाणी आलोय आणि आता मी तुम्हाला या गोष्टीचा जाहीर निषेध करतो की यांनी एक ट्रिप काढली. सगळ्यात पहिली ती ट्रिपच बेकायदेशीर होती, तिची परवानगी त्यांनी घेतली नाही. सर्व विद्यार्थिनींना, विद्यार्थ्यांना त्यांनी मस्जिदमध्ये, गुरुद्वारामध्ये, चर्चमध्ये घेऊन गेले. जेव्हा ते मस्जिदमध्ये घेऊन गेले तेव्हा त्यांनी बुरखे घालायला लावले. जेव्हा 30 मिनिटं ते मस्जिदमध्ये त्यांना ठेवतायत, तर आम्हाला सर्व धर्म समभाव मान्य केलं. त्यांनी 20 मिनिटं, 2 तास चर्चमध्ये त्यांनी त्यांना काढायला लावले. सगळ्या प्रेयर्स कशा असतात ते त्यांना शिकवलं, सगळ्या गोष्टी प्रार्थना करायला लावली. परंतु हिंदू धर्माच्या आपल्या जेव्हा देवी देवतांच्या त्यांना मंदिरामध्ये त्यांना घेऊन गेले तेव्हा 5 ते 10 मिनिटाच्या आत ते त्यांना घेऊन गेले. आणि नेहमी या शाळेमध्ये कोणताही विद्यार्थी, विद्यार्थिनी जेव्हा टीका लावून येत असतो ते त्यांना टीक्यावर प्रतिबंध घालतात, टीका पुसा. कधी पण त्यांच्या हातामध्ये राख्या, काही आपले धागे, महत्वाचे काही धागे असले ते सुद्धा ते कापायला लावत असतात. तर हा कोणता तुमचा धर्म आहे, हा मला प्रश्न आहे आणि मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. याचा अर्थ लहान बालकांना धर्मांतर करण्याचा हा प्रकार आज ते दिसून येतोय. तर सकल हिंदू समाजातर्फे मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय. आता मी एक निवेदन घेऊन शहर पोलीस स्टेशनला या शाळेची एफआयआर केला जाणार आहे. ही शाळा संपूर्णपणे बंद केली पाहिजे आणि ज्या शिक्षकांनी बेकायदेशीरपणे ही ट्रिप काढली होती आणि ज्यामध्ये हिंदू धर्माला कशा प्रकारे खालच्या दर्जाचं दाखवण्यात येईल हा प्रकार इथे करण्यात आला होता, या गोष्टीविरुद्ध आम्ही जाहीर निषेध करणार आहे. त्यांच्या विरुद्ध आम्ही एफआयआर दर्ज करणार आहे आणि सर्व शाळेवर कसा गुन्हा दाखल होईल आणि शाळा बंद करून इथे आम्ही मराठी माध्यमाच्या सगळ्या शाळा ओपन करणार आहोत. त्याच्यामध्ये सर्व हिंदू बांधवांनी एकत्र राहायचंय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय! भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
2 मिनिटं.
आम्ही आता सेंट अलाॅयसिस शाळेमध्ये आहे. इथल्या शाळेमध्ये आम्ही सर्व हिंदू बांधव मिळून आज जो विषय मांडलेला आहे की इथे जी धार्मिक सलोखा नावाची ट्रिप काढण्यात आली, त्याच्यामध्ये सर्व मुला मुलींना घेऊन जाऊन, म्हणजे मुलींना बुरखा पद्धतीने मशिदीमध्ये घेऊन गेले आणि तो मॅनेजमेंटवाला म्हणतोय की आमचं काही चुकलं नाही, आम्ही धार्मिक सलोखाच्या नावाखाली हे केलं, ते केलं. याच्यामध्ये विचार करण्याची गोष्ट आहे की यांनी एवढा मोठा गुन्हा केला, त्यांना मान्य पण नाहीये. सेंट अलाॅयसिस शाळेमधला विषय आहे. त्याच्यामध्ये ते असं सांगताय की आम्ही धार्मिक सलोखा. अहो, नववी नववी, आठवी नववीतल्या मुलांना कोणता धार्मिक कट्टरता होती त्यांच्यामध्ये? मेजॉरिटी 95% हिंदू मुलं, इथं टिक्का लावून आलेले हिंदू मुलं असतात. त्यांना इथे धार्मिक सलोख्याच्या नावाखाली काय करत आहे सेंट अलाॅयसिस वाले? पालकांनी विचार करा, पालकांनी विचार करा इथे शाळेमध्ये नाव टाकताना. आणि आता हे जे त्या शिक्षकांना देखील याला म्हणजे त्यांना असं वाटत पण नाही की आमचं काहीतरी चुकलं. ते असं सांगताय की आम्ही कागदोपत्री कागद दाखवताय, पुस्तक दाखवताय. म्हणजे त्यांना हे नॉर्मल वाटतंय की आम्ही हिजाब घालून त्या मुलींना मस्जिदमध्ये घेऊन गेलं. त्यांना दुसरीकडे विचारलं की मंदिरात मुलं गेले तेव्हा टिक्का लावला का? तर नाही म्हणे, टिक्का नाही लावला मुलांना. तर हा कोणता धार्मिक सलोखा आहे? विचार करण्याची गोष्ट आहे. आणि आता पुढील कारवाई आम्ही सर्व मिळून नक्कीच करू. सर्वांनी या शाळेच्या बेजबाबदारपणाकडे लक्ष देण्याची गरज आहे. भुसावळमधील हिंदू पालकांना विशेषतः मी विनंती करतो की जागृत व्हा, सतर्क व्हा आणि शाळेच्या मुलांकडे लक्ष द्या आपल्या. धन्यवाद.
जय श्रीराम.